हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी हॉस्पिटलमध्ये राहणार नाही, तिथले लोक मला खूप त्रास देतात. ऋतिकच्या बोलण्यावर कबीरने आधी त्याच्या हाताकडे पाहिलं, ज्यामध्ये तो इशिताचा हात घट्ट पकडून होता. कबीरने स्वतःचा राग दाबत शांत स्वरात सांगितलं, नाही ऋतिक, ते हॉस्पिटल खूप चांगले आहे. तिथले डॉक्टर तुला त्रास देत नाहीत, उलट तुझी काळजी घेतात. मला ठाऊक आहे की तुला हॉस्पिटलमध्ये राहायला आवडत नाही, पण याचा अर्थ असा नाही की तू खोटं बोलशील. तुला पुन्हा तिथे ॲडमिट करावंच लागेल आणि यावेळी तुझी सेक्युरिटी आणखी कडक असेल, त्यामुळे तुला पळून जाण्याचा प्रश्नच येत नाही. कबीरच्या बोलण्यावर ऋतिक रडत म्हणाला, नको भाऊ, मी तिथे जाणार नाही. ते लोक मला खूप त्रास देतात. तुम्ही माझ्यासोबत नसता, मला तिथे एकटं सोडून जाता. मी आता तिथे राहणार नाही, मला तुमच्यासोबतच राहायचं आहे. आणि जर तुम्ही मला तुमच्यासोबत घेऊन गेला नाहीत तर मी मी पुन्हा पळून जाईन आणि यावेळी मी कुणाकडेही जाणार नाही. हे ऐकून कबीरचा राग वाढला. त्याने ऋतिकचा हात पकडून त्याला बाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. ते पाहताच ऋतिक मागे वळून इशिताकडे बघत जोरात ओरडला, मी खरं सांगतो इशिता, ते लोक खूप वाईट आहेत. मला हॉस्पिटलमध्ये राहायचं नाही. तू माझी मदत कर. बेचारी इशिता अजूनही परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण ऋतिकच्या किंकाळीने तिचा गोंधळ संपला. ती पटकन पुढे आली आणि ऋतिककडे पाहत त्याचा हात धरत कबीरला थांबवत म्हणाली, हे हॉस्पिटलला जाणार नाहीत. इशिताच्या कोमल आवाजाने कबीरचे पाऊल तिथेच थांबले. त्याने मागे वळून तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरची उदासी त्याला स्पष्ट दिसत होती आणि बहुतेक यामागचं कारण त्याला समजतही होतं. इशिता जवळ येऊन शांत स्वरात म्हणाली, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार नाही, कारण त्यांची उत्तरं तुम्ही मला योग्य वेळी स्वतः द्याल याची मला खात्री आहे. पण मी फक्त एवढं म्हणेन की जर ऋतिक म्हणतोय की त्याला हॉस्पिटलमध्ये त्रास होतोय, त्रास दिला जातोय, तर तुम्ही त्याला जबरदस्ती का देत नेत आहात? हे ऐकून ऋतिकने कबीरचा हात सोडला आणि क्षणात इशिताच्या जवळ जाऊन तिथे तिचे हात पकडले. कबीरला त्याच्या भावाच्या सवयी माहिती होत्या. ऋतिक मानसिकदृष्ट्या स्थिर नव्हता आणि ज्याच्यासमोर त्याला सुरक्षित वाटायचं त्याच्यावर तो पटकन अवलंबून व्हायचा.
कबीरने दीर्घ श्वास घेत शांतपणे सांगितलं, पहा इशिता, मी हे सत्य तुझ्यापासून लपवण्याचा विचार नव्हता. मी सगळं तुला सांगणार होतो, पण आता ऋतिकच हॉस्पिटलमध्ये राहणं खूप गरजेचं आहे. त्याची मानसिक स्थिती अजिबात ठीक नाही. त्याला जास्त वेळ बाहेर ठेवणं सुरक्षित नाही. मी त्याच्यासाठी खास हॉस्पिटल बांधलं आहे आणि तिथं त्याचं विशेष उपचार होतात. तिथले डॉक्टर खूप नामांकित आहेत. पेशंट तिथले चांगलं फील करतात. फक्त ऋतिकला ती जागा आवडत नाही, म्हणून तो न जाण्याचे बहाणे करतो. हॉस्पिटल कोणालाच आवडत नाही हे तुला माहिती आहे. कबीर बोलून झाला तेव्हा इशिताने त्याचा हात धरत शांतपणे विचारलं, ठीक आहे, मी तुमच्या बोलण्याशी सहमत आहे, पण तुम्ही तुमच्या भावाचं बोलणं नीट ऐकत आहात का? मी तुमच्या भावाला ओळखत नाही. मला तर हे सुद्धा माहीत नव्हतं की हे तुमचे भाऊ आहेत, पण इतका वेळ त्याच्याजवळ राहिल्यावर मला जाणवलं आहे तो जे म्हणतोय त्यामागे नक्की काहीतरी आहे. तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का हे जाणून घेण्याचा की ऋतिक हॉस्पिटलला जायला इतका घाबरतो का? तेही जेव्हा तो अनेक वर्ष तिथेच राहत आला आहे. इशिताच्या शब्दांनी कबीरच्या चेहऱ्याचे भाव गंभीर झाले. त्यालाही हे विचित्र वाटत होतं. आत्तापर्यंत कबीरने कधीही या बाबीकडे गंभीरपणे लक्ष दिलं नव्हतं, पण ज्या ज्या पद्धतीने इशिता बोलत होती त्याने त्याच्या मनात शंका निर्माण झाली होती का कोण जाणे, पण कबीरला असं जाणवत होतं की इशिता काहीतरी विचारपूर्वकच सांगत आहे. त्याने ताबडतोब आपल्या असिस्टंटकडे पाहिलं आणि संतापून म्हणाला, जर इशिता म्हणते आहे की हॉस्पिटलमध्ये काहीतरी बरोबर नाही तर लगेच शोध लावा की तिथे नक्की काय चाललं आहे. कबीरचं बोलणं ऐकताच असिस्टंटने मान हलवली आणि एका बॉडीगार्डला घेऊन तिथून निघून गेला. त्याच्या निघून जाताच कबीरने उरलेल्या दोन्ही बॉडीगार्डना ऋतिकला गाडीकडे घेऊन जाण्याचा आदेश दिला. स्वतः मात्र तो इशिताला सोबत घेऊन बाहेर पडू लागला. पण तेव्हाच ऋतिकने इशिताचा हात सोडला नाही. उलट तिला स्वतःकडे ओढत तो म्हणाला, तू कुठे चालली आहेस? तू मला सोडून जाणार आहेस? बघ, मी या राक्षसासोबत कबीरकडे बोट दाखवून अजिबात जाणार नाही. हा खूप धोकादायक आहे. ऋतिकचं ऐकून कबीरने डोळे अरुंद केले आणि कठोर स्वरात म्हणाला, शांतपणे बॉडीगार्ड सोबत जा, नाहीतर माझी खरी क्रूरता इथेच दाखवावी लागेल. कबीरचा तो राग पाहून इशिता ऋतिकला शांत करत म्हणाली, मी तुला सोडून कुठे जाणार नाही. मी फक्त याच्याशी दोन चार गोष्टी बोलायला चालले आहे. तुला हॉस्पिटलला जायचं नाही हे मला माहीत आहे, पण त्यासाठी मला याला पटवावं लागेल. तू तोपर्यंत बॉडीगार्ड सोबत गाडीत जाऊन बस, मी लगेच तुझ्याकडे येते. इशिताचे शब्द ऐकताच ऋतिक शांत झाला. त्याला तिच्यावर पूर्ण विश्वास होता. ज्या पद्धतीने ती एका क्षणात कबीरला गप्प बसवते ते पाहता त्याला खात्री होती की इशिता त्याला हॉस्पिटलला जाऊ देणार नाही. त्यामुळे तो कोणतीही तक्रार न करता शांतपणे बॉडीगार्डसोबत निघून गेला. ऋतिक गेल्यावर कबीरने भुवया उंचावल्या, कारण ही पहिलीच वेळ होती की ऋतिक कोणाचं बोलणं एका वेळेस शांतपणे ऐकून मान्य करून गेला होता. अन्यथा त्याला तयार करण्यासाठी दहा लोक त्याच्या भोवती फिरत असत. इकडे इशिता कबीरचा हात धरून हॉस्पिटलच्या बाहेर पार्किंगमध्ये आली. ती थोडा वेळ त्याच्याकडे पाहत राहिली. कबीरने स्वतःला शांत करण्यासाठी खोल श्वास घेतला आणि म्हणाला, मला माहीत आहे की तुला सगळं सत्य जाणून घ्यायचं आहे आणि आता मी ते तुला तुझ्यापासून लपवू इच्छित नाही. असं नाही की मला तुला सत्य सांगायचं नव्हतं, फक्त मी कोणावरही सहज विश्वास ठेवू शकत नव्हतो. माझ्या भावाबद्दल मी कुणाशी बोलू शकत नव्हतो. आधीच त्याच्या जीवाला धोका आहे, त्याचाच विचार करत मी इतका घाबरलो होतो. तो थोडा थांबला आणि पुढे म्हणाला, मी माझ्या भावाचं संरक्षण करू शकत नाही असं नाही. मी इतकी सुरक्षा देऊ शकतो की त्याच्या आसपाससुद्धा कोणी फिरू शकणार नाही. पण म्हणतात ना, जेव्हा आपलेच धोका देतात तेव्हा कोण आपला आहे आणि कोण परकं हे ओळखणं कठीण होतं. त्यानंतर ऋतिक असा नव्हता कधीच. पाच वर्षांपूर्वी जेव्हा तो शिक्षण पूर्ण करून परत येत होता तेव्हा त्याच्यासोबत मोठा अपघात झाला. अपघातही तितका भयानक नव्हता, पण जो पण तो जिच्यावर जीवापाड प्रेम करत होता ती मुलगी त्याच्या डोळ्यासमोर मरण पावली आणि तिचा मृतदेह डोळ्यासमोर पाहिल्यावर त्याची मानसिक अवस्था संपूर्ण कोलमडली. कबीरचा आवाज आता खालावला होता आणि सर्वात मोठी गोष्ट, तिला मारणारा दुसरा कोणी नाही तर ऋतिकचा जन्मजात शत्रू होता. तो कोण आहे हे फक्त मला माहीत आहे. पाच वर्षांपासून मी त्याला शोधतो आहे. ज्या दिवशी तो माझ्या हातात सापडेल त्याचा शेवट माझ्याच हातून होईल.
त्यानंतर इकडे त्या मुलीच्या मृत्यूनंतर तिच्या परिवारानं ऋतिकवर आरोप केले, पण जेव्हा मी सत्य त्यांच्यासमोर मांडलं तेव्हा त्यांना समजलं की त्यांनी चुकीच्या व्यक्तीवर आरोप केले होते. कबीरने पुढे सांगितलं. ऋतिकची मानसिक अवस्था तिथूनच तिथूनच बिघडायला लागली. तो कोणाचं ऐकत नसे, कोणाशी बोलत नसे. एकदा रात्री त्याला बहुतेक त्याची प्रेयसी स्वप्नात दिसली असावी आणि तो घरातून बाहेर पडला. त्यानंतर त्याचा अपघात झाला. दोन महिन्यांनी शुद्धीवर आल्यानंतर आम्हाला कळलं की त्याची मानसिक स्थिती अजिबात ठीक नाही आहे. तो सगळं विसरला आहे, पण आपल्या प्रेयसीला मात्र विसरलेला नाही. रात्री तो तिच्याबद्दलच बोलत राहतो. त्याच्याजवळ जो कोणी बसतो त्यालाच त्या मुलीची कथा सांगायला लावत राहतो. हॉस्पिटलमधील माझ्या सगळ्या बॉडीगार्डना त्याची कथा तोंडपाठ आहे, कारण तो त्यांना दिवसातून शंभर वेळा सांगतो. ज्या हॉस्पिटलमध्ये मी ऋतिकला ॲडमिट केलं होतं ते हॉस्पिटल मीच बांधले, कारण मी त्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकत नव्हतो. त्याची सुरक्षा माझ्यासाठी सर्वात महत्त्वाची होती. तू जेव्हा लग्न करून आमच्या घरी आलीस तेव्हा आमच्या लक्षातही आलं नव्हतं की पुढे अशी वेळ येईल, कारण त्या काळात आम्ही ऋतिकपासून बऱ्यापैकी दूरच होतो. पण मला तुझ्यावर अजिबात मी तुझ्यावर विश्वास ठेवू इच्छित नव्हतो. माझ्या संपूर्ण कुटुंबालाही मी तुला सत्य सांगू नका अशी सक्त ताकीद दिली होती. माझं कुटुंब प्रेमात आंधळं होतं, काहीही कुठेही बोलून टाकणार. माझ्या बहिणीला सुद्धा मी शब्द दिला होता की तिने तुला काही सांगायचं नाही. हे सगळं मी माझ्या भावासाठी करत होतो. तो सर्वत्र सुरक्षित राहावा यासाठी मी कुणालाच काही उघड केलं नव्हतं. आजही जगाला वाटतं की दुस माझा दुसरा भाऊ मरण पावला आहे. म्हणूनच मी आणि मयंक नेहमी पुढे असतो, जेणेकरून कुणालाच कळू नये की आमच्यात अजून एक तिसरा भाऊ आहे. आणि हॉस्पिटलची गोष्ट, मला तिथं काही गडबड वाटत नाही. ते फक्त ऋतुकचे बहाणे आहेत. त्याला तिथं राहायचं नाही म्हणून तो तुला खोटं सांगतोय. म्हणून मी तुला एकच सांगतो, त्याच्यापासून दूर राहा आणि त्याच्या बोलण्याकडे पुन्हा वळूनही पाहू नकोस. हे म्हणत कबीर शांतपणे गाडीच्या दिशेने निघून गेला. कबीर जाताना पाहून इशिता तिथे स्तब्ध उभी राहिली. आज पहिल्यांदाच तिला मनापासून वाईट वाटत होतं, ऋतिकसाठी नाही तर स्वतःसाठी. कबीरने आजवर तिच्यावर कधी विश्वासच ठेवला नव्हता हे लक्षात येताच तिच्याच हसण्यासारखं झालं.
ती विचारात गढलेली तशीच उभी असताना गाडीत बसलेल्या कबीरने तिच्याकडे एक नजर टाकली. न जाणो कशामुळे त्याचं मन तुटल्यासारखं वाटलं. जणू त्यानेच इशिताचं हृदय दुखावलं होतं. तिच्या डोळ्यातले अश्रू तो स्पष्टपणे पाहू शकत होता. त्याने चिडून मूठ आवळली आणि ड्रायव्हरला हॉर्न वाजवायला सांगितलं. हॉर्नचा आवाज ऐकताच इशिता भानावर आली. ती शांतपणे गाडीजवळ गेली आणि आत बसली. संपूर्ण रस्ताभर तिने कबीरकडे एकदा सुद्धा पाहिलं नाही किंवा एकही शब्द बोलली नाही. तसंच कबीरच्याही मनात अनेक प्रश्न घोंगावत होते. हे सगळं कळल्यानंतरही इशिता शांत का आहे? थोड्याच वेळात दोघे इशिताच्या घरी पोहोचले. इशिताने पाहिलं की ऋतिक आधीच तिथे पोहोचला होता आणि संपूर्ण कुटुंब त्याच्याशी बोलत होतं. पण ऋतिक त्यांना पाहून घाबरलेला होता. तो एका कोपऱ्यात बसून सगळ्यांना पाहत होता. पण जसेच त्याच्या नजरेत इशिता पडली, तो तडक तिच्याकडे धावत आला आणि गळ्यात मिठी मारली. इशिताच्या शेजारी उभ्या असलेल्या कबीरने हे पाहताच त्याच्या नजरा अरुंद झाल्या. पण इशिता मात्र दोन्ही हात खालीच ठेवून उभी होती. तिने एकदाही हात वर करून ऋतिकच्या खांद्यावर ठेवला नाही. मिठी सोडल्यानंतर घाबरत ऋतिक म्हणाला, तुला माहिती आहे ना हे लोक मला किती वेळापासून त्रास देत आहेत. तू म्हणाली होतीस ना माझ्यासोबत येशील, पण तू तू आलीच नाहीस. तुला एवढा उशीर कसा झाला? त्यानंतर ऋतिकचे शब्द ऐकून संपूर्ण कुटुंबाने आश्चर्याने इशिताकडे पाहिलं. त्यांना काही कळत नव्हतं. ऋतिक इशिताला कसा ओळखतो? कुटुंबाला ओळखत नाही, पण तिला ओळखतो. फक्त तिच्याशीच का बोलतो? त्याचा भाऊही तिथे उभा होता, तरी त्याच्याकडे का पाहत नाही? कबीरने कुटुंबाचे हावभाव पाहून सर्व समजलं. त्याने ताबडतोब नोकराला ऋतिकला आत घेऊन जाण्यास सांगितलं. पण ऋतिक त्यांच्यासोबत जायला तयार नव्हता. ते पाहून इशिता पुढे आली. त्याचा हात धरला आणि कुटुंबाकडे पाहत शांतपणे म्हणाली, मी यांना खोलीत घेऊन जाते. त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते. हे बोलून ती कबीरकडे एक नजरही न टाकता ऋतिकला घेऊन वर निघून गेली. तिला जाताना पाहून मयंक कबीरकडे वळून म्हणाला, भाई, हे काय चाललंय? भाभी ऋतिकला कशी ओळखते आणि तो फक्त भाभीच्या मागेच का लागलाय? तुम्ही तर त्याला शोधायला गेले होते, मग तुम्ही भाभीसोबत कसे आलात? मला काहीच कळत नाही. त्यांच्या प्रश्नावर कबीरने सर्व सत्य सांगितलं. ऐकून मोहन खन्ना आश्चर्याने म्हणाले, म्हणजे इशिताला आता सगळं कळलं. मानायलाच हवं, सत्य कळल्यानंतरही तिने एवढी हिंमत दाखवली. नाहीतर एखादी मुलगी असती तर आतापर्यंत ऋतिकचं नाही तर संपूर्ण कुटुंबावर प्रश्नांची सरबत्ती केली असती. मोहन खन्नाच्या शब्दांनी कबीरने दीर्घ श्वास घेतला. त्याने मनोमनच म्हटलं, नाही, ती तशी नाही. तिच्या मनात खूप प्रश्न असतील हे मला माहीत आहे. पण बहुतेक मी तिचं हृदय दुखावलंच आहे. कदाचित ती माझ्यावर रागवलीही आहे. हे विचारत कबीरने वरच्या मजल्याकडे पाहिलं. बेचारा कबीर, कुणाला समजवण्याची कला त्याला अजिबात येत नव्हती. आणि आता तोच हाच विचार करत होता की इशिताला कसं समजवायचं, कारण त्याची इशिता आता त्याच्यावर खरोखर रागवलेली दिसत होती. आपल्या कुटुंबाला सगळं काही सांगून झाल्यानंतर कबीर गेस्ट रूममध्ये आला, तिथे जिथे डॉक्टर ऋतिकचा उपचार करत होते. ऋतिक उपचार करायला तयार नव्हता, पण इशिताने त्याला समजावून शांत केलं होतं. तिने त्याचा हात एकदाही सोडला नव्हता. तपासणी करून डॉक्टरांनी ऋतिकला एक इंजेक्शन दिलं. काही क्षणातच त्याने हळूहळू डोळे मिटले. हे पाहून इशिताने डॉक्टरांकडे पाहिलं. डॉक्टर हलकसं हसत म्हणाले, आम्ही त्यांना थोड्या वेळासाठी बेहोश केलं आहे, नाहीतर हे नीटपणे औषधं घेतच नाहीत. अशाने औषधांचा परिणाम होईल. असं सांगून डॉक्टरांनी काही औषधं टेबलावर ठेवली आणि ते तेथून निघून गेले. डॉक्टर गेल्यावर इशिता ऋतिकला तसंच झोपलेलं ठेवून खोलीच्या बाहेर निघाली. दरवाजाजवळ उभा असलेला कबीर तिच्याकडे पाहत होता, पण इशिताने फक्त एक नजर टाकली आणि वळून न पाहता तिथून निघून गेली. तिला अशा अवस्थेत जाताना पाहून कबीरने काही बॉडीगार्ड्सला बोलावलं आणि त्यांना ऋतिकवर लक्ष ठेवायला सांगितलं. मग तो आपल्या खोलीत गेला. खोलीत पोहोचल्यावर त्याला जाणवलं की इशिता तिथे नव्हती, जरी त्याने तिला त्या दिशेने जाताना पाहिलं होतं.
कबीरने खोलीत नजर फिरवली, पण इशिता कुठेच दिसली नाही. तो खोलीबाहेर पडणार इतक्यात त्याला कुणाच्या सिसकण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज बाल्कनीच्या दिशेने येत होता. कबीरचं हृदय धडधडू लागलं. मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. तो घाईने बाल्कनीत गेला आणि तिथे भिंतीच्या कोपऱ्यामागे इशिता गुडघ्यावर बसलेली दिसली. तिचा चेहरा गुडघ्यांमध्ये दडलेलं होतं. ती रडत होती आणि तिच्या आवाजातला वेदना कबीरला स्पष्ट ऐकू येत होती. हे पाहून कबीरचं मन अक्षरशः हेलावलं. त्याला खरंच वाटलं की त्याने तिचं मन तोडलं आहे. तो कधीच इशिताला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हता. पण आज आज तिच्या डोळ्यातील सगळे अश्रू त्याच्यामुळे होते. तो लगेच तिच्या जवळ गेला आणि खाली बसून तिचा चेहरा वर करण्याचा प्रयत्न करू लागला. तिचा चेहरा रडून पूर्ण भिजला होता. कबीरने घाबरलेल्या स्वरात तिचे गाल हातात घेत म्हणाला, तू रडतेस इशिता? मला माहीत आहे माझ्या बोलण्यामुळे तुला वाईट वाटलं. कदाचित मी तुझं मन दुखावलंय, पण प्लीज असं रडू नकोस. कबीरचा आवाज ऐकताच जे अश्रू इशिता बराच वेळ दाबून ठेवत होती ते अधिक वेगाने बाहेर पडू लागले. तिने एक कटाक्ष कबीरकडे टाकला आणि रागाने उठत म्हणाली, दूर राहा माझ्यापासून. तुम्हाला माझ्याजवळ येण्याचा काही अधिकार नाही. तुम्हाला नेमकं हवं तरी काय आहे? तुम्ही कधीच मला पत्नी म्हणून स्वीकारलं नाही, तेही मी मान्य केलं. आणि त्यानंतर पण निदान माझ्यावर विश्वास तरी ठेवू शकला असता, पण तुम्ही तोही ठेवला नाही. मी आजवर कधीच तुमची तक्रार केली नाही, पण मला माहीत नाही तुम्ही असे का आहात. तुम्हाला माझ्याकडे पाहून आनंद का वाटत नाही? मी कुणाचं काही बिघडवलं नाही, तरीही बरेच लोक मला पसंत करत नाहीत आणि त्यात तुम्हीही येता. पण याचा अर्थ असा नाही की एवढा वेळ होऊनही तुम्ही मला एक सत्य सांगणार नाही. घरातल्या सगळ्यांना ऋतिकबद्दल माहिती होती, पण कुणीही मला काही सांगितलं नाही, कारण त्यांना माझ्यावर विश्वासच नव्हता. त्यांना वाटलं मी या घरात खलनायिका बनून आले. तुम्ही माझ्याशी बरंच काही केलं आहे, पण मी कधी वाईट मानलं नाही. पण आज आज जे घडलंय ना ते मला खूप लागले, कारण मी ज्याच्यावर एवढा विश्वास ठेवला त्यानेच माझ्यावर कधी विश्वास ठेवला नाही.
तिच्या शब्दातील कडवटपणा कबीरला स्पष्ट जाणवत होता आणि ते सगळं त्या तिची त्याची चूक होती. तो जर इशितावर विश्वास ठेवत होता तर त्याने तिला सत्य तेव्हाच सांगायला हवं होतं. इशिताने रागाने त्याच्याकडे पाहिलं आणि निघून जायला वळली, पण ती पुढे पाऊल टाकणार इतक्यात कबीरने तिचा हात हलकेच पकडला आणि म्हणाला, हो, मी तुझं मन तोडलं. तुला माझी शिक्षा द्यायची असेल तर दे. आणि हो, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. आजपासून नाही, खूप आधीपासून. फक्त कामाच्या अडचणींमुळे मी तुला सत्य सांगू शकलो नाही. मला कल्पनाही नव्हती की हे सत्य अचानक. कबीर इतकं बोलून इशिताचा हात सोडतो. त्याने हात सोडताच इशिता एक शब्दही न बोलता तिथून निघून जाते. तिच्या अशा वागण्यामुळे कबीरला खूप वाईट वाटतं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे खोलीबाहेर निघून गेला. इकडे इशिता कबीरवर रागवलेली घराबाहेर फिरत होती. कुठेही तिचं लक्ष लागत नव्हतं. ती असंच इकडे तिकडे फिरत असताना मोहन खन्ना तिच्या नजरेस पडले. इशिताच्या चेहऱ्यावरची उदासी पाहून ते लगेच तिच्याकडे आले आणि तिच्यासमोर थांबून शांतपणे तिला पाहू लागले. मोहन खन्ना स्वतःसमोर उभे असल्याचं पाहून इशिताच्या डोळ्यांची पलके थोड्या अरुंद झाल्या. तिला आश्चर्य वाटत होतं की आज ते तिच्यासमोर का आले आहेत. तेव्हा मोहन खन्ना हलकंसं हसत म्हणाले, अगं घाबरू नकोस. मी काही समजवण्यासाठी नाही आलो. फक्त एवढंच विचारायला आलो आहे की सत्य कळल्यानंतर तू कबीरवर रागावली आहेस का? पहा इशिता, खरं सांगू तर सुरुवातीला मला तू फारशी आवडायची नाहीस. मला वाटायचं कदाचित तूही माझ्या बायकोसारखीच निघशील, पण तू तशी नाहीस. तुझ्या येण्याने माझा कबीर खूप बदलला आहे आणि हे पाहून मला खूप आनंद होतो. मला खरंच वाटतं की तू त्याच्या आयुष्यात कायम राहावं आणि त्याच्यापासून कधीही दूर जाऊ नकोस. थोडा थांबत ते पुढे म्हणाले, ऋतिकचं सत्य कळल्यानंतर कदाचित तुला आमच्या संपूर्ण कुटुंबाविषयी राग येत असेल किंवा आमच्याशी बोलायची इच्छा नसावी. पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे सगळं आम्ही मुद्दामून तुझ्यापासून लपवलं नव्हतं. एकदा स्वतःला कबीरच्या जागी ठेवून पहा आणि विचार कर, जर ऋतिक तुझी जबाबदारी असता तर तू काय केलं असतंस? मला माहिती आहे कबीरने तुला त्याच्या भूतकाळाबद्दलही सगळं सांगितलं आहे.
ऋतिकच्या भूतकाळाबद्दल आम्ही सगळे जाणतो आणि आम्हाला नको आहे की तो पुन्हा तसाच व्यक्ती बनावा. म्हणून काही करण्याआधी एकदा मनाचं ऐक. मी तुला वयानेही आणि अनुभवानेही मोठा आहे म्हणून सांगतो. घाईघाईत चुकीचा निर्णय घेऊ नकोस. बाकी निर्णय तुझा आहे. असं सांगून मोहन खन्ना तिथून निघून गेले. त्यांच्या निघून जाताच इशिताने खोल श्वास घेतला. मनाच्या एका कोपऱ्यात तिच्या लक्षात होतं, कबीरने जे केलं ते त्याच्या दृष्टीने योग्य होतं. पण सत्य तिला आधी का सांगितलं नाही हे आठवलं की तिच्या मनात चीड येत होती. अजूनही कुटुंबाला तिच्यावर पूर्ण विश्वास नाही हे तिला टोचत होतं. हे सगळं मनात फिरवत तिने डोळ्यातील पाणी पुसलं आणि शांतपणे खोलीत परत गेली. रात्री उशिरा रात्री ऋतिकला औषध देऊन इशिता तिच्या खोलीत आली, पण तिथे कबीर नव्हता. घड्याळात बारा वाज वाजत आले होते, तरीही कबीर परतला नव्हता. तो घरातच आहे हे तिला माहिती होतं, पण ना जाणो का का काही काळापासून तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. जणू काहीतरी चुकीचं घडत आहे आणि तिला दिसत नाही. इकडे कबीर संपूर्ण वेळ लपून छपून इशिताकडे पाहत होता, पण इशिताने एकदाही त्याच्याकडे पाहिलं नाही. राग आणि अपराधीपणाच्या मिश्र भावनेने तो सरळ स्टडी रूममध्ये गेला. तिथे कपाटामागे ठेवलेला चाबूक त्याने उचलला. एक क्षण त्याच्याकडे पाहिलं आणि अचानक स्वतःलाच मारू लागला. कदाचित तो स्वतःला आपल्या चुकांची शिक्षा देत होता, कदाचित पश्चाताप करत होता. प्रत्येक फटके स्वतःवर मारताना त्याच्या चेहऱ्यावरचा कठोर भाव एक सेकंदही बदलला नाही. जणू स्वतःला दुखावून तो स्वतःलाच काहीतरी सिद्ध करू पाहत होता. सेकंद सेकंद त्याचा हात थांबत नव्हता. स्टडी रूमचं दार खूप पूर्ण उघडं उघडं होतं. त्याचवेळी मयंक तिथून जात होता. अशा आवाजांचा तो आधीही साक्षीदार होता आणि त्याला लगेच समजलं आत काय चाललं आहे. अंदाज तंतोतंत खरा ठरला. मयंक लगेच आत धावला आणि कबीरच्या हातातून चाबूक हिसकावून घेत म्हणाला, भाई, हे काय करत आहात तुम्ही? त्याने चाबूक जमिनीवर फेकून हिरभरी नजरेने कबीरकडे पाहिलं, पण कबीरचा भाव अजूनही कठोरच होता. त्याने मयंककडे पाहायला सुद्धा तयार नव्हता. जर त्याने पाहिलं असतं तर त्याला स्वतःच्या भावाच्या डोळ्यातले अश्रू दिसले असते. तर मित्रांनो, स्टोरी खरंच खूप इंटरेस्टिंग होत चाललेली आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.